आणि मला सांगितलं की आज आम्ही सर्व girni kamgar आझाद मैदानावरती येतोय, शिवसेनेचा पाठिंबा पाहिजे. मागण्याची गरजच नाहीये. शिवसेना girni kamgar, गिरणी कामगारांचा इतिहास, गिरण्या हे आता जे काय आपल्या उरावर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत रक्त सांडलं नसतं, बलिदान दिलं नसतं, तर या राज्यकर्त्यांना सांगतो की आज तुमच्या बुडाखालची खुर्ची तुम्हाला दिसू शकली नसती. त्याही वेळेला मुंबईवरती अधिकार सांगितला जात होता, पण तमाम मराठी माणूस girni kamgar तर आघाडीवरती होता, हा रस्त्यावरती उतरला आणि तेव्हाचं जे सरकार होतं केंद्राचं त्याला अक्षरशः गुडघ्यावरती आणलं आणि आपली मुंबई आपण राखली. आज त्याच मुंबईमध्ये परत एकदा हे दिल्लीच्या मालकाचे नोकर इकडे सत्तेवरती बसलेत. ते मुंबईतला girni kamgar आणि मुंबईतला मराठी माणूस हा मुंबई बाहेर काढायला आसुसलेला आहे. कारण जग जिंकलं तरी चालेल पण मुंबई पाहिजे का? कारण त्यांना माहिती आहे की मुंबई म्हणजे त्यांच्या लेखी आपण आपल्या मुंबईला मुंबा देवीच्या नावावरून मुंबई म्हणतो, मुंबा आई. पण या सत्ताधारी म्हणजे जे दोन व्यापारी तिकडे बसलेत त्यांच्यासाठी मुंबई म्हणजे सोन्याचा अंड देणारी कोंबडी आहे. ती कोंबडी कापायला निघाले. एकदा का मुंबईचा गळा घोटला की सगळं काही मोकळं झालं. आणि म्हणूनच मराठी माणसामध्ये आग लावायची, मराठी अमराठी हा भेद करायचा आणि भेदाभेद करून आपल्या पोळ्या भाजायचा हा त्यांचा एक तो जो डाव आहे. ज्या जयंतराव पण वेळेवरती आले, मी मराठी माणसाच्या एकजुटीबद्दलच बोलत होतो आणि तुम्ही आलात. आम्ही तर आलेलोच आहोत. एकदा का हा डाव साधला की यांना चरायला कुरण मोकळं झालं. आणि एका बाजूला आपण जो लढा लढतो आहोत आणि तो म्हणजे धारावीचा लढा. आता बाळा तुम्ही बरोबर सांगितलं, हा विषय मी एक दोन वर्षापूर्वी मांडला होता. आपल्यावरती जे आरोप करतात की शिवसेनेने मुंबईतनं मराठी माणूस बाहेर काढला, अरे आहे ना मुंबईमध्येच आहे, तुम्हाला इकडेच खेचणार आहोत, तुम्हाला आम्ही राजकारणामध्ये इकडेच काढणार आहोत, काळजी करू नका. या राज्यकर्त्यांना मी बोलतोय, मराठी माणूस एकवटलेला आहे. तर धारावीचा जो काही विकास करतायत त्या धारावीकरांना सुद्धा अपात्र ठरवून बाहेर काढतायत. म्हणजे तुम्ही विचार करा, आजपर्यंत धारावीकडे कोणाचंही लक्ष नव्हतं, जसं तुमच्याकडे तुम्ही अडगळीत पडलात.
जसे धारावीकर त्यावेळेला अडगळीत होते, आता धारावीसाठी धारावी कोणाच्या घशात घातले?
अदानीच्या.
अदानी. आणि ते पाचशे एकर धारावीसाठी जवळपास सोळाशे एकर मुंबईची जागा ही पुनर्विकासासाठी म्हणून धारावी ही आणि मुंबईची जागा ही अदानीच्या घशात टाकले. Deonar dumping ground Adani, Kurla Mother Dairy Adani, मिठागराची जागा जी आपण आपल्या मेट्रोसाठी मागत होतो ती सुद्धा अदानीच्या घशामध्ये. आज गिरणी संपाला किती वर्ष झाली कोणाच्या लक्षात सुद्धा नाही. गिरणी कामगारांची दुसरी तिसरी पिढी आहे. कोणाचे आजोबा होते, कोणाचे वडील कामगार होते. त्या काळामध्ये संप झाला, गिरणी कामगारांना उद्ध्वस्त केलं. जे काय ते one third one third one third ठरलं होतं त्याच्यावरती बोळा फिरवून टाकला. सगळ्या त्या जमिनी या गिरणी मालकाच्या घशामध्ये टाकून तिकडे कामगारांच्या उरावरती टॉवर उभे केले गेले. म्हणजे मूळ मुंबई जी होती सोन्यासारखी मुंबई, ती जागा गिरणी मालकाच्या घशात टाकली. आणि तुम्ही गिरणी कामगारांना ज्यांनी मुंबई मिळवून दिली त्यांना तुम्ही मुंबई बाहेर शेलू आणि वांगणीला.
तर girni kamgaरांसाठी हे आंदोलन सुरू आहे, त्यांच्या घरांचा प्रश्न आहे, त्यासाठी आता Uddhav Thackeray, मनसे आणि सर्वच पक्षाचे नेते विरोधकांमधले एकत्रित आले. जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
Zee चोवीस तास.